मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणीचा 2 दिवसाचा मेळावा काल पुण्यामध्ये पार पडला. या मेळाव्यात भाषण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं झालं. यावेळी अमित शहा यांनी बोलताना पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यावरती तोफ डागली. अमित शहा असं म्हणाले की शरद पवार हे भ्रष्टाचाऱ्यांचे म्होरके आहेत, भ्रष्टाचाऱ्यांचे सरदार आहेत. <laughs> गंमत अशी आहे की लोकसभा निवडणुका होण्यापूर्वी म्हणजे गेल्या वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भोपाळ इथं झालेल्या भाजपच्याच एका जाहीर सभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं 70,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला असा जाहीर आरोप केला होता. त्यामध्ये त्यांनी राज्य शिखर सहकारी बँक, सिंचन घोटाळा याचाही उल्लेख केलेला होता. साहजिकच पंतप्रधान मोदी यांनी असा जाहीर आरोप पवार यांच्यावर केल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार किंवा अजित पवार किंवा अन्य काही राष्ट्रवादीतील भ्रष्टाचारी नेते यांच्याबद्दल काहीतरी घडेल अशी अपेक्षा सर्वसामान्यांना वाटत होती. मात्र झालं उलटच. हा आरोप करून जेमतेम 2 किंवा 3 दिवस झाले नाहीत तोच महाराष्ट्राच्या राजकारणाला धक्का देणारी एक मोठी बातमी आली आणि ती म्हणजे अजित पवार, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल आदी राष्ट्रवादीतील बडी मंडळी राष्ट्रवादीतून फुटून बाहेर पडली आणि त्यांनी महाराष्ट्रातील शिवसेना भाजप सरकारला आपला पाठिंबा दिला आणि आपण या सरकारात सहभागी होणार आहोत, होत आहोत असं सांगितलं. हे केवळ एवढ्यावरच थांबलं नाही, तर तातडीनं अजित पवार यांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला. त्याबरोबर छगन भुजबळ आणि अन्य मंडळींचाही शपथविधी झाला. म्हणजे पंतप्रधान मोदी यांनी ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या भ्रष्टाचाराबद्दल जाहीर टीका केली होती त्याच राष्ट्रवादीला भाजपने आपल्याबरोबर घेतलं. ते जोपर्यंत तुमच्याबरोबर नव्हते तोपर्यंत ते भ्रष्टाचारी होते आणि आता तुमच्याबरोबर आले म्हणून त्यांच्यावरती सगळे भ्रष्टाचाराचे आरोप आणि अन्य काही त्यांच्यावरती नेहमी टीका करण्यात होत होती ती आता थांबली. उपमुख्यमंत्री अजित पवार हे भाजपबरोबर आल्यानंतर त्यांच्या विरोधात राज्य शिखर सहकारी बँक घोटाळा असेल किंवा सिंचन घोटाळा असेल, या संदर्भातल्या ज्या काही चौकशा सुरू होत्या त्या चौकशा थांबल्या. त्यानंतर आपण असंही बघितलं की ज्या प्रफुल्ल पटेल यांच्यावरती कुख्यात इक्बाल मिर्ची याच्या मालमत्ता विकत घेतल्याचा आरोप होता किंवा पटेल यांच्यावरती या संदर्भात टीका करण्यात आली होती, त्या संदर्भातल्या ज्या काही चौकशा होत्या त्याही थांबवण्यात आल्या. त्या संदर्भातला क्लोजर रिपोर्टही सादर करण्यात आला. आणि आता पुण्यातलं हे ताजं उदाहरण. या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला बरोबर घेतल्यामुळे किंवा अजित पवार, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल यांच्यासारखी मंडळी तुम्ही बरोबर घेतल्यामुळे भाजपमधला एक गट नाराज होता, त्यांना हे पटलेलं नव्हतं. आणि लोकसभा निवडणुकीचे जे काही धक्कादायक निकाल लागले, भाजपला खूप कमी जागा मिळाल्या आणि या सगळ्याचा परिणाम ह्या राष्ट्रवादीशी जोडला गेला. राष्ट्रवादीला बरोबर घेतलं म्हणून आपल्याला हे इतक्या कमी जागा मिळाल्या का आपलं नुकसान झालं, असं भाजपमधल्या एका गटाचं म्हणणं होतं. त्याच्यावरती चर्चा तशी झाली. महाविकास आघाडी सरकार असताना पालघरचं साधू हत्याकांड घडलं, दिशा सालियान किंवा सुशांत सिंह मृत्यू प्रकरण घडलं, इतरही काही अनेक प्रकरणं घडली. मात्र या सगळ्या प्रकरणांच्या वेळी महाविकास आघाडी सरकार सत्तेत असल्यामुळे भाजपनं, अर्थात तेव्हा विरोधी पक्ष असलेल्या भाजपनं त्याच्याविरुद्ध प्रचंड प्रमाणात टीका केली होती आणि योग्य वेळेतच आपण त्याची चौकशी करू असंही सांगण्यात आलं होतं. आता महाविकास आघाडी जाऊन भाजप शिवसेना सरकार आलेलं आहे, मात्र तरीही पालघर साधू हत्याकांड असो, दिशा सालियान सुशांत सिंह मृत्यू प्रकरण असो, या बाबतीत पुढे काही घडलेलं नाही, ते जैसे थेच आहे. आता तुमच्याकडे जर सत्ता आलेली आहे तर मग तुम्ही ही प्रकरणं धसास का लावत नाही? भाजपचे ज्येष्ठ नेते किरीट सोमय्या, अनिल परब असतील, रवींद्र वायकर असतील, यामिनी जाधव असतील, यासारख्या अनेक मंडळींवरती भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, जाहीर आरोप केले होते. त्या संदर्भातली कागदपत्र त्यांनी संबंधित शासकीय चौकशी यंत्रणांनाही सादर केलेली होती आणि त्यांच्या सगळ्यांच्या विरोधात चौकशा सुरू झालेल्या होत्या. मात्र या सगळ्या मंडळींना लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी देण्यात आली. आता ज्या मंडळींच्या विरोधामध्ये आपण इतकी टीका केली, भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांकडून त्यांच्यावरती आरोप केले गेले, त्यांनाच तुम्ही तिकीट दिल्यानंतर सर्वसामान्य मतदार का म्हणून त्यांना मतं द्यायची असा प्रश्न विचारणार नाही का? भारतीय जनता पक्षाचे नेते कितीही नाकारत असले तरी राष्ट्रवादी बरोबर केलेली युती आता किती नाही म्हटलं तरी फटका भाजपला बसलेला आहे. भाजपनं आता बोलाचाच भात आणि बोलाची कढी हे सोडून द्यावं. कालचा मित्र आजचा शत्रू आणि आजचा शत्रू हा उद्याचा मित्र असू शकतो असं राजकारणात म्हटलं जातं. ते किती खरं असलं तरीसुद्धा पार्टी विथ डिफरन्स म्हणून घेणाऱ्या भाजपनं आपण काय करतो आहोत आणि आपण काय वागतो आहोत, काय बोलतो आहोत याचा तारतम्याने विचार करायला पाहिजे. विचार करणं गरजेचं आहे. अन्यथा लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणुकीवर हीच वेळ त्यांच्यावरती येईल. मित्रांनो, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा, इतरांना पुढे पाठवा, आपल्या प्रतिक्रिया द्या. तसंच Shejo Uvach हे चॅनल आहे सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.